नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता ज्या क्षणाची आपण इतक्या आतुरतेने वाट बघत होतो, आता अर्णवने खूप छान अशी शक्कल लढून ईश्वरीला ऑफिसमध्ये येण्याची जी काही ऑफर दिलेली असते, कारण अर्णवला माहिती असतं की ईश्वरीला जर आपण म्हणजे ऑफिसमध्ये घेऊन यायचे असेल तर आता ती स्वतःहून येणार नाही, कारण आपण तिचा अपमान केला आहे आणि तिचा जो काही अपमान झाला त्यामुळे आता ती येऊ शकत नाही. त्यासाठी आपण तिला आता जे मिठाई बनवण्यासाठी जी ऑफर दिलेली आहे आणि जर हे चॅलेंज आता हे आव्हान जर तिने स्वीकारले तरच मात्र आता ती ऑफिसमध्ये येऊ शकते. आणि आता अर्णवला पूर्ण खात्री असते की ईश्वरी मात्र किती काही झाली तरी ती चॅलेंज कधीही आता म्हणजे अस्वीकार त्याचा करणार नाही. शेवटी ती तिच्या इगोपुढे आता हे चॅलेंज स्वीकारणारच, अर्णवला माहिती असतं, कारण ईश्वरी कधी नाही म्हणणार नाही आणि तिचे चॅलेंज अगदी जिंकूनच परत ऑफिसमध्ये येऊ शकते आणि ही ट्रॉफी मानाने ती जिंकू शकते. तेव्हा आता ईश्वरीने सुद्धा हे चॅलेंज स्वीकारलेलं असतं. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, आता मात्र हे चॅलेंज जिंकून आणि ती ट्रॉफी मी मानाने तुमच्या हातून घेऊन आणि त्यावर आता जे काही बेस्ट लुझर तुम्ही लिहिलेलं आहे तर त्याऐवजी आता बेस्ट विनर असं नाव तुम्हाला त्यावर लिहावं लागेल आणि तुम्हाला ती ट्रॉफी मला अगदी मानाने द्यावी लागेल. अर्णवला इतका आनंद होतो. अर्णवला सुद्धा हेच हवं असतं आणि शेवटी तो आता तिथून निघून गेलेला असतो. परंतु आता वल्लरीने ईश्वरीला त्रास देण्यासाठी लावण्याचं ऐकून ईश्वरी कायम येथून निघून जाण्यासाठी जो प्लॅन केलेला असतो, म्हणजे आत्याचं जे काही कर्ज आहे तर त्या संस्थेतील लोकांना फोन करून काही गुंड ईश्वरीच्या घरी पाठवण्यासाठी सांगितलेले असतात आणि हे गुंड आता जेव्हा ईश्वरीच्या घरी येतात, ईश्वरीने आता मिठाई बनवण्यासाठी सगळं काही तयारी केलेली असते. आता ही 200 किलोची मिठाई ती आता अर्णवला बनवून दाखवणार असते, कारण तिला लहानपणापासून आता जिलेबी मिठाई वगैरे जे काही आहे तर ते बनवण्यामध्ये इतकं लहानपणापासून इंटरेस्ट असतो. जेव्हापासून ती चालायला शिकली नाही तेव्हापासून हलवाईचं काम ती करत असते आणि ते पण आता संजयकडून सगळं काही व्यवस्थित ती शिकलेली असते. तेव्हा मात्र आता तिने सगळं काही अगदी इंदोरच्या ह्या चविष्ट पदार्थाची म्हणजे मिठाई त्यामध्ये एक खास अशी आहे आणि ती मिठाई बनवण्याचं ठरवलेलं असतं. आता ती मनातल्या मनात म्हणत असते की ह्या भडकू चंदला शेवटी मी दाखवूनच देते, मी सुद्धा इंदोर से है, इंदोरवाले कधीही किसी से कम नहीं. आता सरांना मी म्हणजे इंदोरचा काय तडाखा आहे तर तो दाखवतेस. चव मात्र आता अर्णव सरांच्या कायम लक्षातच राहिली पाहिजे. आणि आता ही मिठाई मात्र अगदी इतकी मी बनवते, 200 किलोची ऑर्डर मला देतात काय, तेव्हा मात्र आता ईश्वरीने ठरवलेलं असतं. काही झाले तरी आता ह्या भडकू चंदाला मी अशी मिठाई बनवून दाखवेल तर तो कायम अगदी त्या मिठाईसाठी तडफडला पाहिजे. अर्णवला तर इंदोरची मिठाई खूप आवडत असते.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी अगदी प्रेमाने ती मिठाई वगैरे बनवते आणि अगदी दुसऱ्याच दिवशी ती आता ती ऑर्डर आणि ते चॅलेंज आहे तर ते अर्णव सरांचं तिने स्वीकारलेलं पूर्ण करून देणार असते. तेव्हा मात्र आता सर्व तयारी झाल्यानंतर आता ईश्वरी ही कामच करत असते आणि तेवढ्यात ते गुंड घरी येतात. आता ते गुंड घरी आल्यानंतर ते आता जयात्या, ईश्वरी, नम्रता आणि सुप्रिया यांना धमकवत असतात की आत्ताच्या आत्ता हे घर खाली करा, कारण तुम्ही आम्हाला कर्ज जे काही हप्ते आहे तर ते वेळेवर दिले नाहीत आणि पतसंस्थेतील लोकांनी मात्र तुम्हाला हे घर खाली करण्यासाठी सांगितलेले आहे, नाहीतर आम्ही तुमचं कोणतंही सामान या घरामध्ये ठेवू शकत नाही, इकडे तिकडे ते फेकून देऊ. तेव्हा आता ईश्वरीला राग येतं. ईश्वरी ऐकून घेते आणि तेवढ्यात ईश्वरी एक प्लॅन करते. जे काही तेल तिने अगदी करण्यासाठी ठेवलेले आहे तर ते उकळतं तेलाची कढई आहे तर ती तेथे गुंडांच्या समोर घेऊन येते आणि त्या गुंडांना म्हणत असते की हे बघा, जर तुम्ही आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला आणि घरातून बाहेर काढून आमचं सामान इकडे तिकडे जरी हात लावला तर माझ्यासमोर तुम्हाला अगोदर हे उकळतं तेल आहे तर मी तुमच्या तोंडावर फेकून देईल. तेव्हा आता ते गुंड खूपच घाबरतात आणि लगेच तेथून पळ काढतात. तेव्हा आता ईश्वरी इतकी खुश होते आणि खुश होऊन ती आनंदाने उड्या मारत असते. त्यानंतर आता तिने जी काही मिठाई बनवलेली आहे तर ती मिठाई इतकी स्वादिष्ट झालेली असते आणि आता ती प्रत्येक मिठाईचे बॉक्स भरते आणि ह्या भडकू चंदाला आता उद्या मी दाखवून देते की मी सुद्धा काही कमी नाही, तो मला चॅलेंज करतो की काय. आज मात्र मी त्याचं चॅलेंज कसं स्वीकारलं आणि मला बेस्ट लुजर म्हणतो की काय, परंतु आता नाही मी त्याला बेस्ट विनरचं जे म्हणजे पारितोषिक आहे तर ते द्यायला सांगितले तर मी सुद्धा नावाची ईश्वरी नाही. म्हणून ईश्वरीने बनवलेल्या सर्व मिठाई ती घेते आणि आता एका बॅगमध्ये सगळं काही भरते. तेव्हा मात्र ईश्वरी आता इकडे सगळं काही बॅग वगैरे घेऊन ती आता राजा शिर्क्यांच्या घरी येते. राजा शिर्क्यांच्या घरी आल्यानंतर आता ती जे काही मिठाई तिने आणलेली आहे तर ती मिठाई तेथे ठेवते. तेव्हा आता आजी अंजली बाहेर येतात आणि ईश्वरीला बघून त्यांना आनंद होतो. त्या ईश्वरीला विचारतात की काय गं ईश्वरी, अगं काय झाले? आणि बरं झालं ईश्वरी तू इथे आलीस, कारण खूप दिवस झाले तू इकडे आली नाहीस. आणि ईश्वरी हे बघ तू इकडे येत जा. तेव्हा लगेच आता ईश्वरी जी काही तिने ती मिठाई आणलेली आहे तर त्यातील एक बॉक्स काढते आणि ती अंजली ताईंना देते. अंजली आता ती मिठाई खाऊन इतकी खुश होते आणि तेवढ्यात तेथे अर्णव बाहेर येतो. अर्णव म्हणतो की काय मिस इंदोर तू आलीस का आणि जे चॅलेंज तू स्वीकारले होते ते पूर्ण केलेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर, ते चॅलेंज तर मी पूर्ण केलेले आहे आणि हे बघा मिठाई तर खाऊन बघा, अगोदर मिठाई खा आणि जे मला तुम्ही चॅलेंज केलेलं आहे तर ते चॅलेंज पूर्ण करा, कारण मी तुमचं चॅलेंज पूर्ण करून दाखवले. आणि हे बघा कोणतंही असं चॅलेंज नाही की ते चॅलेंज मी पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे आता तुम्हाला बेस्ट विनरचं जे काही हे तर ते मला द्यावेच लागेल आणि बेस्ट विनरची जी ट्रॉफी आहे तर ती मी घेऊन दाखवणारच. तेव्हा आता ईश्वरीची जी काही मिठाई आहे तर अर्णव एक घास खातो. ईश्वरीच्या हातची ती चव बघून त्याला आपल्या आईची आठवण होते. तो अगदी ईश्वरीवर खुश होतो आणि ईश्वरीने आणलेली जी मिठाई आहे तर प्रत्येकाला वाटतो. लावण्याचा इतका जळफळाट होत असतो. लावण्याला असे वाटते की ही ईश्वरी परत येथे आली आणि आपण तिला सांगितलं होतं की इथे यायचं नाही, तरीसुद्धा आज मिठाई बनवून ते येथे येण्याची तिची हिंमतच कशी झाली. आणि परत तेव्हा आता ही मामी विचार करते की आपण तर हिला म्हणजे त्रास देण्यासाठी गुंड पाठवलेले होते आणि ही घाबरून परत येथे येणार नाही, परंतु तिची हिंमत परत या घरात येण्याची कशी झाली असेल, म्हणून ती लगेच थोडीशी बाजूला जाते आणि त्या गुंडांना फोन करते. तेव्हा ते गुंड म्हणतात की मॅडम, आम्ही तेथे गेलो होतो आणि तेथे गेल्यानंतर ती जी पोरगी आहे ना तर त्या पोरीने आम्हाला तेथून पळून लावलं, कारण ती जी मुलगी आहे ती खरंच खूप अशी डेंजर आहे, कारण उकळतं तेल तिने आमच्या अंगावर फेकण्याचा प्रयत्न केला, मग आम्ही तेथून पळ काढला. तेव्हा आता वल्लभरी त्या गुंडांना खूप ओरडते, एक काम तुम्हाला सांगितलेलं व्यवस्थित करता येत नाही आणि त्या मुलीला तुम्ही इतकं घाबरतात. तेव्हा मात्र आता वल्लरीला रागानेच फोन कट करते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने ज्या मिठाई आणलेल्या आहेत तर ते मिठाईचं बॉक्स जेव्हा वल्लरी फेकून देण्याचा प्रयत्न करते तेव्हा अर्णवला आणि इतका राग येतो. अर्णव आता लगेच लावण्या आणि वल्लरी या दोघींना चांगलं भडकतो. तुम्हाला जर मिठाई खायची नसेल तर तुम्ही खाऊ नका, परंतु ही मिठाई अगदी माझ्या आईच्या हातची चव त्यामध्ये आहे आणि मला असे वाटते की माझ्या आईचा हातचं जे काही पदार्थ आहे तर तो प्रत्येक पदार्थ ईश्वरी आणि ईश्वरीच्या आईलाच फक्त करता येतो आणि ती चव फक्त या दोघीमध्येच आहे. केव्हा ईश्वरीने जे काही आता पोहे बनवले होते तर त्या पोह्यातसुद्धा इतका चविष्टपणा होता आणि आज जी काही मिठाई बनवली तर त्या मिठाईतसुद्धा, म्हणून तो आता इतका खुश होतो आणि ईश्वरीचे इतकं कौतुक करत असतो की खरंच ईश्वरी तू बेस्ट विनर तर आहेच आणि तुला बेस्ट विनरच म्हणायला हवं, कारण तू कधीही कुणाला काहीच म्हणजे तुझा हात कोणीच धरू शकत नाही. कितीही कोणी कितीही प्रयत्न केला तरी मिस इंदोर तू जे काही बनवते ते अगदी प्रेमाने आणि अगदी आनंदाने बनवते, परंतु लावण्या बाबतीत हे नाही, कारण लावण्याला फक्त जे काही आहे तर ते फक्त दुसऱ्यांचा ती जळजळ करत असते. आणि हे बघ, तू आत्ता मिठाई आणली तर मिठाईचे बॉक्स घेताना तिने फेकून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज मात्र ईश्वरी तू दाखवून दिलेला आहे की खरंच तू इंदोरची आहे आणि इंदोरची जी खासियत आहे तर ती तुझ्यामध्ये आहे, दुसरं कोणीही तुझा हात नाही धरू शकत. ईश्वरीची आता चक्क अर्णव माफी मागतो, मी तुला कामावरून काढायला नको होतं, परंतु मी तुला कामावरून का काढलं, कारण तू लावण्याची बाजू घेऊन माझ्याशी बोलायला आली होती, म्हणून त्यावेळेस मी तुला इतका तुझ्यावर ओरडलं होतं, परंतु लावण्याला त्याचं काही फरक पडलेला नाही. ईश्वरी खरंच तू स्वाभिमानी आहे, परंतु लावण्य जे काही करते लावण्य आणि तुझ्यामध्ये खूप फरक आहे आणि त्याच फरकमुळे मी लावण्याशी अगदी मैत्री काय, परंतु तिच्याशी अगदी जवळसुद्धा मी तिला बायकोचं स्थानसुद्धा नाही देऊ शकत. तेव्हा आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याला असे वाटते की आता अर्णव म्हणजे हा AR आपला इतका अपमान करतोय, तो पण ईश्वरी समोर. लावण्याला इतका राग येतो. लावण्य म्हणते की आता यापुढे अर्णवच्या आयुष्यामध्ये कधीही यायचं नाही. आता लगेच ती बॅग भरायला घेते आणि तिथून जाण्याचा ती प्रयत्न करत असते, परंतु ईश्वरी आता म्हणजे लावण्य आहे तर लावण्याला समजावते. लावण्याला म्हणत असते की हे बघा, तुम्ही अर्णव सरांचं इतकं मनावर घेऊ नका. अर्णव सर मलासुद्धा कायम बोलत असतात, परंतु मी कधीही त्यांचा राग धरत नाही. आणि हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला दोघांना एकत्र आणण्याचा आणखीन प्रयत्न करेल. लावण्य आता जी बॅग भरलेली आहे तर ईश्वरी म्हणते की प्लीज लावण्य मॅडम तुम्ही जाऊ नका. परंतु लावण्याला ईश्वरीचा राग येत असतो आणि आता ईश्वरी आपल्याला इथे घरात थांबवते म्हटल्यानंतर ती आता अगदी ईश्वरीवर अगदी खुश असण्याचं नाटक करते. परंतु आता अर्णव इतका भडकलेला असतो. अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघ ईश्वरी, तू आता यापुढे परत जॉबवर यायचं आणि जी काही नोकरी आहे तर ती अगदी मानाने अगदी तुला स्वीकारावीच लागेल. त्यामुळे हे बघ, आता कितीही काही झाले तरी तुला या घरातून कोणीही बाहेर नाही काढू शकत. आजीला तुझी गरज आहे आणि लवकरच आता आजी जी काही सेवा तू आजीची करत होती, आजीचं काम प्रत्येक गोष्ट तू करत होती, ते काम तू परत अगदी जोमाने करायला घे. तेव्हा अर्णव सर्वांसमोर ईश्वरीचं जे काही कौतुक करत असतो तर ते कौतुक बघून आजी, अंजली, आकाश आणि अविनाश मामा यांना इतकं छान वाटत असतं, ते इतके खुश होत असतात. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची जे काही मिळते जुळते स्वभाव आहे तर ते बघून अविनाश मामा लगेच म्हणतो की खरंच पत्रिका जर जुळली असती तर मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न खरंच होण्यासाठी इतका उशीर लागला नसता. परंतु आता ती पत्रिका आपल्याला एकदा पुन्हा चेक करावी लागेल आणि चेक केल्यानंतर आता तरच पुढे काय आहे आणि काय नाही आपल्याला शोधावे लागेल. कारण जे काही अर्णव आणि ईश्वरी हे दोघं कितीही आता एकमेकांना सोडून जाण्यासाठी इतके भांडण जरी त्यांनी केलं असेल, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते शेवटी एकत्र येतातच. परंतु आता एकमेकांना न भेटल्यानंतर त्यांची काय अशी अवस्था होते, ते एकमेकांसाठी किती बेचैन होतात. तर आकाश म्हणतो की हो, जेव्हा ईश्वरी ही या घरातून निघून गेली होती, अर्णव तिच्यावर भडकला होता, तेव्हा अर्णव दादा इतका बेचैन झाला होता. त्याची ती अवस्था मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं होती. कारण तो ऑफिसमध्ये असताना कोणत्याही गोष्टीमध्ये त्याचं मन लागत नव्हते, सारखा तो ईश्वरीबद्दल विचार करत होता. तेव्हा आता ईश्वरी हे सर्व ऐकून मनात विचार करते की अर्णव सर आणि माझा विचार, परंतु ते मी गेल्यानंतर माझा विचार का करतात.
आणि मी जोपर्यंत आहे तर माझ्यावर समोर ते भांडत असतात. त्यानंतर आता इकडे राकेशला तर भलतेच टेन्शन येते. राकेश म्हणतो की आता हा भडकूचंद म्हणजे हा अर्णव पुन्हा ईश्वरीच्या जवळ साधण्याचा प्रयत्न करतोय. किती काही झाले तरी या दोघांना एकत्र येऊन द्यायचे नाही. आणि हा ईश्वरीचे जे काही वडील आहे संजय, तर संजयला आता चांगलाच मला धडा शिकवावा लागेल, कारण मी त्यांना इतकं खुश करण्यासाठी इतके प्रयत्न केले, परंतु तरीसुद्धा त्यांना माझ्यावर संशय आहे. का संशय असेल? मी इतकं काही करूनसुद्धा त्यांनी माझ्यावर का संशय घेतला असेल, म्हणून राकेश आता रागवलेला असतो. परंतु आता मात्र तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीला अगदी एकांतात घेतो आणि ईश्वरीला म्हणतो की खरंच तुझ्या हाताला एक वेगळी चव आहे, thank you ईश्वरी, तू इतकी छान मिठाई बनवली. आणि यापुढे आता मात्र अर्णव इतकं कौतुक ईश्वरीचं करत असतो आणि ईश्वरीच्या हातची जी काही ती मिठाई आहे तर ती खाऊन अर्णव आणखीनच ईश्वरीवर खुश होतो. ईश्वरी आणि अर्णव या दोघातील भांडण तर आता मिटते, परंतु आता हे दोघं परत एकत्र येण्यासाठी काय असा नवीन क्ल्यू या मालिकेमध्ये पुन्हा येतो, तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं काय काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.